नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेअंतर्गत सरळ सेवा पदभरतीची नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणती कोणती पदे भरण्यात येणार आहेत, तसेच त्या पदांकरिता तुम्हाला किती वेतनश्रेणी देण्यात येईल, एकूण भरावयाची रिक्त जागा किती आहेत, सर्व बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच आवश्यक शैक्षणिक अर्हता काय असेल, कोण अर्ज सादर करू शकतो, सर्व बाबी आपण जाणून घेणार आहोत. तर पहा, सर्वात अगोदर फिजिओथेरपिस्ट हे पद आहे. पहा, त्यासाठी गट क स्वरूपाचं हे पद आहे. निमवैद्यकीय सेवा अंतर्गत S14नुसार 38,600 ते 1,22,800 एवढी वेतन श्रेणी या पदाकरिता असेल. एकूण 2 जागा भरण्यात येत आहेत. औषध निर्माता हे पद आहे. S14नुसार तुम्हाला वेतन श्रेणी असेल 38,600 ते 1,22,800 एवढी वेतन श्रेणी औषध निर्माता फार्मासिस्ट या पदाकरिता तुम्हाला दिली जाईल. 14 जागा या ठिकाणी भरण्यात येत आहेत. नंतर कुष्ठरोग तंत्रज्ञ हे देखील पद आहे. S14नुसार तुम्हाला वेतन श्रेणी असेल. 2 जागा या पदाच्या भरण्यात येणार आहेत. नंतर स्टाफ नर्स हे पद आहे. S13नुसार तुम्हाला पे स्केल असेल 35,400 ते 1,12,400 एवढी वेतन श्रेणी तुम्हाला स्टाफ नर्स या पदाकरिता दिली जाईल. एकूण 78 जागा या पदाच्या भरण्यात येत आहेत. नंतर क्ष किरण तंत्रज्ञ हे पद आहे. S13नुसार तुमची वेतन श्रेणी असेल. एकूण 6 जागा भरण्यात येत आहेत. नंतर Health visitor and leprosy technician हे पद आहे. S8नुसार तुम्हाला 25,500 ते 81,100 एवढी वेतन श्रेणी Health visitor and leprosy technician या पदाकरिता दिली जाईल. एक जागा या पदाची भरण्यात येत आहे. नंतर मानस उपचार समुपदेशक हे पद आहे. S8नुसार तुम्हाला वेतन श्रेणी असेल. मानस उपचार समुपदेशक या पदासाठी 2 जागा भरण्यात येत आहे. नंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एक जागा प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदासाठी भरण्यात येत आहे. लेखापाल वरिष्ठ लेखापरीक्षकच्या 6 जागा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदाकरिता पहा एकूण 58 जागा भरण्यात येत आहे. नंतर कनिष्ठ अभियंता विद्युत हे देखील पद आहे, त्यासाठी पहा एकूण 12 जागा भरण्यात येत आहे. नंतर कनिष्ठ अभियंता यांत्रिकी हे देखील पद आहे, त्यासाठी एकूण 8 जागा भरण्यात येत आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेअंतर्गत ज्या उमेदवारांचं इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड आहे, सिव्हिलमधून, इलेक्ट्रिकलमधून आणि यांत्रिकी अर्थात मेकॅनिकल इंजिनिअरिंग ज्या उमेदवारांचं झालेलं आहे, असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. ठीक आहे.
नंतर पहा, चालक यंत्रचालक यामध्ये ड्रायव्हर कम ऑपरेटर हे पद आहे. एकूण 12 जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. नंतर अग्निशामक फायरमन हे पद आहे. 168 जागा, सॉरी, 138 जागा या ठिकाणी फायरमनच्या भरण्यात येत आहे. नंतर जे काही पद आहे कनिष्ठ विधी अधिकारीचे 2 पद आहे. क्रीडा पर्यवेक्षकसाठी 1 जागा, नंतर उद्यान अधीक्षकसाठी 2 जागा, उद्यान निरीक्षकसाठी 11 जागा आणि लिपिक टंकलेखक या पदाच्या एकूण 116 जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. ठीक आहे. तर पहा, एकंदरीत जर आपण पाहिलं तर टोटल जागा ज्या आहेत तर ती 490 जागेंकरिता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेअंतर्गत सरळ सेवा पदभरतीची जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता अर्ज सादर करण्यासाठीची प्रोसिजर काय असेल आणि अर्ज सादर करण्यासाठीचा दिनांक आणि अंतिम दिनांक काय असेल सर्व आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर पहा, दिनांक 16/6/2025, सॉरी दिनांक 10 आहे. ठीक आहे, 10/6/2025 म्हणजे आजपासून सुरुवात झालेली आहे अर्ज सादर करण्याकरिता आणि दिनांक 3/7/2025 रोजी पर्यंत तुम्ही ऑनलाईनरित्या अर्ज दाखल करू शकतात. 3/7/2025 ही शेवटची तारीख असणार आहे तुम्हाला अर्ज सादर करण्यासाठी. या अर्ज तुम्हाला सादर करायचा आहे अर्ज, तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ऑनलाईन अर्ज दाखल करू शकता. तुम्ही ज्या पदाकरिता ऑनलाईन अर्ज तुम्हाला भरायचा आहे किंवा तुम्ही ज्या पदासाठी या ठिकाणी फुलफिल होत आहात त्या पदाकरिता ऑनलाईनरित्या तुम्हाला अर्ज सादर करावा लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला चलन देखील भरावं लागणार आहे. तो चलन किती असणार आहे, परीक्षा फीस काय असणार आहे, तर पहा, ओपन या कॅटेगरीसाठी जर आपण पाहिलं तर 1000 रुपये फीस तुम्हाला खुल्या वर्गाकरिता जर तुम्ही असाल तर 1000 रुपये चलन तुम्हाला भरावं लागणार आहे आणि जर तुम्ही कॅटेगरीमधून असाल तर तुम्हाला 900 रुपये फीस या ठिकाणी आकारली जात आहे. ठीक आहे. तर पहा, ही महत्त्वपूर्ण जाहिरात जी आहे ते कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कॅटेगरी वाईज प्रत्येक या ठिकाणी जागा जी आहे किती आहे ते या ठिकाणी विवरणपत्र देण्यात आलेले आहे. तसेच त्या पदांकरिता आवश्यक शैक्षणिक अर्हता काय आहे हे देखील या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेली आहे या PDFमध्ये. याची PDFची जी काही लिंक असेल ते आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही PDF जी आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये रीड केल्यानंतरच तुम्ही अर्ज दाखल करायचा आहे. या ठिकाणी आकारण्यात येणारे शुल्क पहा, खुला प्रवर्ग 1000 रुपये फीस आणि मागास प्रवर्ग व अनाथ प्रवर्गसाठी 900 रुपये फीस या ठिकाणी आकारली जात आहे. आता ही फीस तुम्हाला ऑनलाईन चलनाद्वारे फिलअप किंवा पे करायचं आहे, जी की नॉन रिफंडेबल असणार आहे. तसेच यामध्ये माजी सैनिक आणि दिव्यांग उमेदवार असेल तर त्यांकरिता परीक्षा शुल्क जे आहे ते माफ राहणार आहे. फक्त ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला हा परीक्षा शुल्क जो आहे तो भरावायचा आहे. ठीक आहे, तर ही महत्त्वपूर्ण अपडेट होती विद्यार्थी मित्रांनो. सरळसेवा पदभरती संदर्भातची कल्याण डोंबिवली महानगरपालिकेअंतर्गत ही जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. भरपूर सारे पदं आहेत यामध्ये, आरोग्य खात्यातील पदे असतील किंवा इंजिनिअरिंग डिपार्टमेंट अंतर्गतचे पदे असतील आणि जे काही उर्वरित पदे आहे यामध्ये लिपिकचे पदे आहेत. ओके, ज्या पदासाठी तुम्ही इच्छुक असाल त्या पदांकरिता या ठिकाणी ऑनलाईनरित्या तुम्हाला अर्ज दाखल करायचा आहे. त्यासाठी वयोमर्यादा पहा, किमान वयोमर्यादा 18 वर्ष खुल्या मागास वर्गाकरिता 38 वर्ष आणि मागासवर्गीय अनाथ असेल तर 43 वर्ष या ठिकाणी ॲज पर जे काही सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या अनुसार तुम्हाला एज रिलॅक्सेशन या ठिकाणी दिलं जात आहे. स्वातंत्र्य सैनिक पाल्य उमेदवार असेल तर वयाच्या 45 वर्षापर्यंत या ठिकाणी सूट देण्यात आलेली आहे. माजी सैनिक असेल तर प्लस 3 वर्ष, 45 प्लस 3 वर्ष या ठिकाणी तुम्हाला सवलत असेल. अंशकालीन उमेदवार असेल तर 55 वर्ष या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ठीक आहे, सो माहिती समजली असेल लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील या पदभरती रिलेटेड तर तुम्ही कमेंट्स बॉक्सद्वारे नक्की कमेंट्स करून विचारू शकता. आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.